ज्यांना कलमा वाचायला नाही आला तो आयडेंटिफाय केला गेला की हिंदू आहे म्हणून. ह्याच्या पुढे जाऊन कौर्याची सीमा किती म्हणायला लागेल. ह्या जिहादी भडव्यांनी काय केलं तर आपले जे बांधव होते त्यांची पॅन्ट काढली गेली आणि बघितलं गेलं की कोणाचा खतना झालाय आणि त्या ठिकाणी त्यांना टार्गेट करून मारण्यात आलं. अजून किती दिवस हिंदूंनी शांत बसायचंय? आज आपण जुईनगरमध्ये जमलोय. जुईनगरची लोकसंख्या किती असेल हो? आपल्या फक्त व्हॉट्सअप, फेसबुक आणि इन्स्टा सोशल मीडियावर व्यक्त होऊन चालणार नाही. मित्रांनो, गुगल करा, या ठिकाणावरून बैसरानी घाटी जी आहे, गुगल करा किती अंतर आहे, 2000 किलोमीटर अंतर आहे फक्त. जर आज हे आतंकवादी, हे इस्लामिक आतंकवादी जर तुम्हाला बैसरानी घाटीमध्ये मारतायत तर 2000 किलोमीटर हे काय त्यांच्यासाठी खूप नाहीये. उद्या तुमच्या घरात पण घुसतील, तुम्हाला पण विचारतील, तेरा नाम क्या है, तुमचा धर्म काय, जाती विचारणार नाही. आपण बसतो जातीत भांडत, मी या जातीचा, या भाषेचा, या प्रांताचा. त्यांच्यासाठी तुम्ही सगळे एक समान आहात. कोण आहात तुम्ही? काफीर. आणि तुम्हाला मारायचं हे त्यांच्या धर्मातच सांगितलं गेले. त्यामुळे 2000 किलोमीटर अंतर आहे फक्त. त्यामुळे बैसरानी घाटीमध्ये जे घडलं ते उद्या तुमच्या जुईनगरमध्ये सुद्धा घडल्याशिवाय राहणार नाही. मी आज हे का सांगतोय, कारण आपल्यापासून म्हणजे आज आपण श्रद्धांजली सभेला सगळे जमलो, ताईंनी आपले फुलं वाहिली, आपण सगळे तरुण इकडे आलो का तर पहलगाममध्ये अटॅक झालाय, श्रद्धांजली वाहिली, एक तास आपल्या इथं दिला. ज्या भगिनी आल्यात आपल्या इकडे, व्यापारी काही ठिकाणी सामान घ्यायला आले, तिथे त्या थोडा वेळ थांबले. आपले मित्र त्यांच्या व्यस्ततेतनं दिनक्रमातनं एक तास काढला, थांबले आणि घरी गेले. झालं, विसरलो आपण सगळं. परत कधी जागे होणार हिंदू? परत एखादा हमला झाल्यावरच जागे होणार. मित्रांनो, ही आपली शोकांतिका आहे. आज आम्ही जेव्हा आक्रोश मांडतो, हा हिंदू समाजाचा आक्रोश तुमच्या मनात जागा झाला पाहिजे. प्रत्येक वेळी जर का आपल्या हिंदू बांधवांना मारल्यानंतर आपण जागे होणार असू तर आपण शंड आहोत. आपण विसरलोय की हा महाराष्ट्र, ही भारतभूमी, ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. ज्या छत्रपती शिवरायांनी जेव्हा हा अफजल खान, जेव्हा हा औरंगजेब, जेव्हा शाहिस्ते खान आपल्या स्वराज्यावरती चालून आला तेव्हा त्याचा कोतळा काढलाय महाराजांनी, लक्षात ठेवा.
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय!
त्यामुळे आपली जी विरासत आहे, आपला जो इतिहास आहे तो शौर्याचा इतिहास आहे. आपण विसरून बसलो आजकाल. आपण छान छान पद्धतीने निषेध करायचा आणि सोडून द्यायचा विषय. आज मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, जेवढे इथे जमलेत ना ह्यांच्यावरती अभिमान आहे, कारण जुईनगरची लोकसंख्या खूप असेल, पण जे इथे जमलेत त्यांच्या हिंदुत्वावरती, त्यांच्या राष्ट्रीयत्वावरती शंका घेऊ शकत नाही, कारण तुम्हाला त्याची जाणीव आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. माझी विनंती सगळ्यांना काय आहे, एक लक्षात घ्या, हे 6 आतंकवादी फक्त त्या ठिकाणी होते, त्यातले 2 आतंकवादी हे काश्मीरमधलेच आहेत. इथून गेल्यानंतर किंवा इथे उभे असताना सुद्धा इथून गेल्यानंतर आपण एक गुगल करा. काय करायचं गुगल? OGW. काय OGW, over ground workers. हे ज्यांनी हल्ला घडवला हा त्यांनी एकट्यांनी नाही घडवला, जे काश्मीरमध्ये इस्लामी जिहादी बसलेत ना त्यांनी त्यांना मदत केली मित्रांनो. ओव्हरग्राऊंड वर्कर्स असं त्यांना म्हटलं जातं. त्यामुळे असे ओव्हरग्राऊंड वर्कर जुईनगरमध्ये माझ्या घराच्या बाजूला राहतात का? ह्याची शहानिशा कोणी करायची? ह्याची शहानिशा आपण करायची आहे. हे मी का सांगतोय पोटतिडकीने? कारण अवघ्या 2 ते 3 वर्षांपूर्वी काय झालं, आपल्याला वाटतं आतंकवाद तर अजून खूप दूर आहे, आपल्यापर्यंत कुठे येणार आहे. सीवूड किती अंतरावर तुमच्या इथून? अवघ्या 10 ते 15 मिनिटावरती सीवूड आहे. सीवूडमध्ये त्यांना माहित आहे त्यांच्यासाठी नाही, त्यांना नाही माहित त्यांच्यासाठी सांगतोय, पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया he G ban jihadi Islamic terrorist organisation आहे, त्याचं केंद्रीय कार्यालय स्लीपर सेल कुठे सापडलं?
शिवडला.
सीवूडमध्ये. अजून किती दिवस शांत बसणार आहात आपण? आपल्याला काय करायचंय? बरेच पोलीस प्रशासनातले अधिकारी आणि बरीच जे लिब्रांडू मंडळी आहेत सर्व धर्म समभाववाली, ते म्हणतील अरे हिंदू समाज काय करतोय, हिंदू मुस्लिम करतोय. हिंदू समाजाची भूमिका वसुधैव कुटुंबकमची आहे, पण हे जे जिहादी बसलेत ना त्यांना सवय लागली आहे हिंदूंना टार्गेट करून मारण्याची. त्यामुळे तुम्ही जेव्हा इथून आज जाल ना, एक संकल्प घ्यायचा आहे मनामध्ये. काय संकल्प घ्यायचा आहे? एक लक्षात घ्यायचंय, मी ज्या कॉलनीमध्ये राहतो, ज्या बिल्डिंगमध्ये राहतो, ज्या गावठाणामध्ये राहतो, ज्या चाळीत राहतो, माझ्या बाजूला राहणारा कोण आहे ह्याची शहानिशा आपण करायची आहे. कारण जर हे आपण केलं नाही तर उद्या हा हल्ला तुमच्या घरात सुद्धा होणार आहे, तुमच्या मुलाबाळांवरती पण धर्म बघून हल्ला होणार आहे. त्यामुळे ह्याची सगळ्याची जबाबदारी आपण घ्यायची आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी म्हणता येईल, काश्मीरमध्ये, त्याच्यानंतर समूच्या देशभरात काही गोष्टी, काही घोषणा देण्यात आल्या ह्या जिहाद्यांकडनं. ही जिहादी मंडळी होती. काय होती घोषणा? मी बऱ्याच सगळ्या आजच्या निषेध सभांमध्ये बोलतोय. ह्यांच्या घोषणा काय होत्या? अफजल गुरु ज्याने भारताच्या संसदेवरती हल्ला केला त्याच्यासाठी कोणी रॅल्या काढल्या? अफजल गुरु आतंकवादी हे माहीत असताना सुद्धा कोणी रॅल्या काढल्या? नवी मुंबई, मुंबई अशा बऱ्याच ठिकाणी. घोषणा काय होत्या?
कितने अफजल मारोगे, हर घर से अफजल निकलेगा. ह्या सगळ्यांना सांगणं ह्या हिंदू समाजाच्या स्टेजवरून आणि तुमच्या साक्षीने सांगतो, कारण तुम्ही सगळे जे आहात ना, हे जिजाऊंचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवरायांचे, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे, महाराणा प्रतापांचे, राणी चन्नमाचे वंशज आहात. त्यामुळे तुम्ही प्रण घेतला पाहिजे. हे काम संघाचं, विश्व हिंदू परिषदेचं, बजरंग दलाचं नाही, हे प्रत्येक हिंदू समाजाचं काम आहे. आपण काय प्रण घेतला पाहिजे? जिस घर से अफजल निकलेगा उस घर में घुसके मारेंगे. हा पण आपण सगळ्यांनी इथून घ्यायचा आहे. अजून एक गोष्ट सांगतो जाता आता, आपण हे जे पाकिस्तानचे झेंडे या ठिकाणी चिपकवलेत, हे रोष म्हणून चिपकवलेत, पण कालची घटना, ताजी घटना सांगतो. सांताक्रूजमध्ये वाकोला या ठिकाणी आपल्या हिंदू समाजातली बांधवांनी हा आक्रोश व्यक्त केला, तर तिथल्या मुसलमानांनी तिथल्या कार्यकर्त्यांना मारण्याचं काम केलं. त्यामुळे इथून गेल्यानंतर तुम्हाला जे सर्वधर्म समभावचे धडे देतात ना, त्यांना फक्त विचारायचं की इथल्या मुसलमानांचा पाकिस्तानाशी काय संबंध? जर संबंध नाहीये तर मग पाकिस्तानाचे झेंडे इथं लावल्यानंतर ह्यांची का जळते? त्यामुळे इथून जाताना आपण एक विचार घ्यायचा आहे, एक संकल्प घ्यायचा आहे की माझ्या आजूबाजूला राहणारा कोण आहे, काय मानसिकतेचा आहे आणि त्याला आपण कशा पद्धतीने नेस्तनाबूत करू शकतो, हे जर आपण केलं.